नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 412 म्हणजे पुस्तक EDU 412 या पुस्तकाचे आज आपण वाचन करणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र आणि तो विषय आहे विज्ञान. चला तर आपण पुस्तकाचे वाचन करूया. घटक 5, विज्ञान विषयाचे अध्यापनशास्त्रीय विश्लेषण. त्यामधील अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये एकूण 13 उपघटक आहेत. त्यामधील विज्ञान विषयातील आशयानुसार अध्यापनाचे हेतू पहिला उपघटक. दुसरा उपघटक आहे विद्यार्थी पूर्वज्ञानाचा मागोवा व आशयाचा नेमकेपणा याचा विचार. उपघटक 3, आशय वस्तूला बळकटी आणण्यासाठी करावयाच्या कृती. उपघटक 4, तांत्रिक शब्दांचे आकलन, संज्ञांच्या व्याख्या. उपघटक 5, आशय घटकातील परस्पर संबंधांचा विचार. उपघटक 6, आशयावरील प्रश्नसंच निर्मिती. उपघटक 7, सर्जनशील व आनंददायी अध्ययनासाठी अध्यापन कार्यनीती. उपघटक 8, अध्यापनात समवाय तत्वाचा अंगीकार. उपघटक 9, जीवनाशी संबंधित विषयाच्या दृष्टीने आशय घटकाच्या उपयुक्ततेचा विचार. उपघटक 10, नियोजनाचा विचार. 11, वैज्ञानिक क्षमता विकासाच्या दृष्टीने घटकाचा विचार. 12, परिसरातील टाकाऊ वापरातील वस्तूंचा अध्यापनात उपयोग करण्यासंदर्भात विचार. उपघटक 13, घटकातून व्यक्तिमत्व विकास करण्यासंदर्भात विचार. पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द, क्षेत्रीय कार्य आणि अधिक वाचनासाठी पुस्तके येथे नमूद केलेली आहेत. पाठाची उद्दिष्टे पाहूया. या घटकाच्या अभ्यासानंतर तुम्हाला विज्ञान विषयातील घटकांचे हेतू निश्चित करता येतील. तसेच विशिष्ट उद्दिष्टांसाठी आणि विशिष्ट कृती करण्याच्या कार्यनीतीची गरज लक्षात येईल. विज्ञान विषयातीलच्या संदर्भातील गुणवैशिष्ट्यांची निश्चिती करता येईल. मंदगती विद्यार्थ्यांच्या अडचणीचे निराकरण करता येईल. विज्ञान विषयातील आशय वस्तू प्रभावी मांडण्यासाठी करावयाचे उपक्रम युक्त्या लक्षात घेतील. विज्ञान विषयातील आशयाची परस्पर संबंधांची स्पष्टता होईल. विज्ञान विषयाची प्रश्नसंच निर्मिती करता येईल. विज्ञान विषयासाठी सर्जनशील आनंददायी अध्यापन व्हावे यासाठी अध्यापन कार्यनीती लक्षात घेता येईल.
विज्ञान विषयात समवाय तत्त्वांचा अंगीकार केल्याचे महत्त्व लक्षात येईल. विज्ञान आशय ज्ञानाचा व्यावहारिक जीवनाशी सहसंबंध जोडता येईल. एकाच घटकाचे विविध पातळीवर अध्यापनाचे नियोजन करता येईल. विज्ञान विषयातील वैज्ञानिक क्षमता विकसन संदर्भातील दृष्टिकोन निर्माण करता येईल. विज्ञान अध्यापनासाठी टाकाऊ वस्तू, परिसरातील वस्तू वापरण्यासंदर्भातील दृष्टी येईल. पाठाचे प्रास्ताविक. उदयोन्मुख समाजामध्ये बालकाचा विकास विविध अंगांनी व्हावा अशी अपेक्षा असते. बालकाचा सर्वांगीण विकास साधणे हे आजचे शिक्षणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. सर्वांगीण विकास म्हणजे बोधात्मक, भावात्मक व क्रियात्मक या तिन्ही क्षेत्रांचा विकास करणे होय. विज्ञान विषयाचे अध्यापन करताना आशयाचे हेतू वरील तिन्ही क्षेत्रांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून निश्चित केले पाहिजे. तसेच विज्ञान अध्यापनात केवळ माहितीवजा ज्ञान देणे हा उद्देश न ठेवता विद्यार्थ्यांच्या अंगी कौशल्ये, क्षमता, विशिष्ट गुण, वैज्ञानिक दृष्टिकोन बाणविणे आवश्यक असते. विज्ञान विषयाच्या अध्यापनासाठी विविध अंगांनी विचार करावा लागतो. या प्रकरणामध्ये आपण विज्ञान विषयातील इयत्ता सातवीतील सजीवांच्या जीवन क्रिया प्रकाश संश्लेषण हा घटक लक्षात घेऊन त्या घटकासंदर्भात विविध अंगांनी क्रमाने विचार करणार आहोत. उपघटक 1. विज्ञान विषयातील आशयानुरूप अध्यापनाचा हेतू. प्रत्येक विषयाचे सर्वसामान्य हेतू व उद्दिष्टे ठरविलेले असतात, पण विषयातील प्रत्येक घटकांची किंवा आशयाची उद्दिष्टे व हेतू हे विशिष्ट असतात. त्या उद्दिष्टे त्या विशिष्ट घटकातून साध्य होणारी असतात. विज्ञान विषयासही हे तत्त्व लागू पडते. त्यानुसार अध्यापनात नियोजन करावे लागते. विज्ञानातील इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकातील सजीवांच्या जीवनक्रिया प्रकाश संश्लेषण या घटकाच्या संदर्भात आपण विचार करूया. आपणास सजीवांच्या जीवनक्रिया प्रकाश संश्लेषण घटकासंदर्भात काही विशिष्ट हेतू व उद्दिष्टे निश्चित करावी लागतात. प्रथमतः आपणास हेतू निश्चित करावा लागतो तो खालीलप्रमाणे. विद्यार्थ्यांच्या सर्व सजीवांच्या जीवन प्रक्रियांमधील प्रकाश संश्लेषण या प्रक्रियांची संपूर्ण माहिती ज्ञात होऊन या माहितीची दैनंदिन व्यवहाराशी सांगड घालता येणे हा हेतू आहे. वरील हेतू समोर ठेवून या आशयाची उद्दिष्टे आपणास पुढीलप्रमाणे मांडता येतील. प्रकाश संश्लेषणाचा अर्थ समजावून सांगणे. प्रकाश संश्लेषण क्रियेत होणारी रासायनिक अभिक्रिया व अभिक्रियेचे समीकरण समजावून सांगणे. प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक असणारे घटकांचे ओळख व माहिती सांगणे. प्रकाश संश्लेषणातील सर्व घटकांचा परस्पराशी असणारा संबंध समजावून सांगणे. प्रकाश संश्लेषण क्रियेचा प्रयोग करण्यास विद्यार्थ्यांना प्रवृत्त करणे. प्रकाश संश्लेषणाचे फायदे समजावून सांगणे. अशा पद्धतीने आपण जेव्हा अध्यापनपूर्वी विज्ञानातील आशयासाठी हेतू व उद्दिष्टे निश्चित करतो, तेव्हा आपणास अध्यापनास एक दिशा मिळते. ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी उद्दिष्टांचा आधार घेऊन नियोजनबद्ध एक अध्यापन आराखडा तयार करावा लागतो. या अध्यापन आराखड्यामुळे विशिष्ट उद्दिष्टे साध्य होण्याच्या संदर्भात नेमके व अचूक नियोजन व मार्गदर्शन मिळते. जसे प्रकाश संश्लेषण आशयाच्या संदर्भात मांडलेल्या उद्दिष्टांचा विचार करता या प्रत्येक उद्दिष्टांची नेमकी व्याप्ती काय आहे, प्रत्येक उद्दिष्टांमधून विद्यार्थ्यांपर्यंत कोणती माहिती, ज्ञान, क्षमता, कौशल्ये विकसित करावयाची किंवा पोहोचवायचे आहेत, ही उद्दिष्टे साध्य होण्यासाठी अध्यापन कोणकोणत्या पद्धतीने करावयाचे आहे, कोणकोणत्या कृतींचा विचार करावयाचा आहे. उदाहरणार्थ, कोणते अध्ययन अनुभव द्यावयाचे, कोणकोणत्या साधनांचा वापर करावयाचा, कोणकोणत्या प्रत्यक्ष कृती करावयाच्या प्रवृत्त करावयाचे आहे. वरील सर्व बाबींचा विचार शिक्षकास करणे आवश्यक आहे. कारण जेव्हा आपण विशिष्ट उद्दिष्टांसाठी नेमके मार्गदर्शन करतो, म्हणजे आपण स्वतः त्या विशिष्ट आशयाचा सर्वांगीण विचार करतो. त्याप्रमाणे आशयातील प्रत्येक मुद्दा, उपमुद्द्यांचा विचार करतो आणि या सर्व आशयाच्या अध्यापनाच्या हेतू व परिणामकारकतेसाठी विशिष्ट कृती करतो. प्रकाश संश्लेषण या आशयासाठी प्रकाश संश्लेषणाचा प्रयोग करणे, आकृती दाखवून स्पष्टीकरण करणे, विद्यार्थ्यांना प्रयोग स्वतः करण्यास प्रवृत्त करणे. आशय पद्धतीने प्रत्येक आशयाच्या हेतूवर व उद्दिष्टांवर पूर्तीसाठी नियोजन, मार्गदर्शन व विशिष्ट कृती कार्यनीत निश्चित केलेली असते. त्याचबरोबर गरज ही आजच्या शिक्षणाची गरज आहे, कारण का आज आपणास कमीत कमी वेळात, कमीत कमी श्रमात जास्तीत जास्त ज्ञान आणि जास्तीत जास्त प्रभावीपणे व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचे आहे. यावरून आपणास अध्यापन कार्यनीती निश्चित केल्याचे स्पष्ट सांगता येते. शास्त्र अध्यापनास विशिष्ट दिशा मिळते. आशयाच्या प्रत्येक उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी प्रयत्न केले जातात. आशयासाठी योग्य शैक्षणिक साधने व उपकरणे यांची निवड केली जाते. आशयासाठी आवश्यक व योग्य अध्ययन अनुभवांची निश्चिती करता येते. आशय उपलब्ध आणि योग्य वेळेस विद्यार्थीप्रत पोहोचवता येते. शेवटी महत्त्वाच्या आशयाचे अध्यापन आवश्यक मुद्द्यांच्या आधारे योग्य साधनांचा व पद्धतींचा वापर करून विविध अध्ययन अनुभव देऊन परिणामकारक, प्रभावी व सुलभ करता येते. वरील माहितीवरून कोणत्याही आशयाच्या अध्यापनासाठी प्रथम आशयाचा विचार करावा लागतो. त्यात सुरुवातीला हेतू निश्चित करणे, उद्दिष्टे ठरवणे, त्यावरून अध्यापनाची कार्यनीती निश्चित करणे हे ठरवावे लागते. विद्यार्थी पूर्वज्ञानाचा मागोवा व आशयाचा नेमकेपणा विचार करतात. कोणत्याही आशयाच्या अध्यापनापूर्वी जसे हेतू व उद्दिष्टांची निश्चिती करणे हे प्राथमिक महत्त्वाचे कार्य आहे, तसेच प्रत्यक्ष अध्यापनापूर्वी विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानाचा मागोवा घेणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. यासाठी प्रथम शिक्षकास आपल्या आशयाची व्याप्ती लक्षात घेऊन विद्यार्थी पूर्वज्ञानाच्या पातळीवर व व्याप्तीचा विचार करावा लागतो. यामुळे शिक्षकास विद्यार्थ्यांकडे कोणते पूर्वज्ञान असावयास हवे याचे ज्ञान होईल. या पूर्वज्ञानाचा संबंध अध्यापन आशयाशी जोडता आला पाहिजे, हेही महत्त्वाचे. प्रकाश संश्लेषण या आशयासाठी पूर्वज्ञानाचा मागोवा घेत असताना आशयातील प्रत्येक घटकांच्या संदर्भातील पार्श्वभूमी लक्षात येते आणि आपण माहिती आहे का? वनस्पती अवयव, वनस्पती वर्गीकरण, वनस्पती कार्य या घटकांची पार्श्वभूमी आहे का याचा विचार करावा लागेल. या सर्व बाबींचा प्रकाश संश्लेषणाशी असणारा संबंध निश्चित करावा लागेल. वरील सर्व बाबी या सर्वसाधारण विद्यार्थ्यांना काही प्रमाणात का होईना माहिती असतात, पण शिक्षकाने आशयाचा नेमकेपणा विचार करून त्या विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानात भर घालणे गरजेचे आहे. यामुळे विद्यार्थ्यांची आशयाकडे पाहण्याची दृष्टी देखील नेमकी होईल. परंतु मंदगती विद्यार्थ्यांच्या दृष्टीने विचार करता त्यासाठी सर्वसाधारण व पद्धतीने विचार करून चालणार नाही. त्यांना वेगळी पद्धत अवलंबून पूर्वज्ञानाचा मागोवा घ्यावा लागेल. किंबहुना संपूर्ण पूर्वज्ञान या विद्यार्थ्यांना घ्यावे लागतील. मंदगती विद्यार्थ्यांना वनस्पती संदर्भात पूर्वज्ञानात्मक माहिती आकर्षक आकृतीद्वारे थोडक्यात सांगावी लागते, तरच त्याचे पूर्वज्ञान जागृत होईल व ते मंदगती विद्यार्थी आपणाचा विचार करण्यास, आत्मसात करण्यास सक्षम बनतील. पूर्वज्ञान ज्ञात झाल्यावर विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानाचा अध्ययन आशयाशी असणारा संबंध लावता आला की आशयाचा नेमकेपणा विचार होण्यास सुरुवात होते. उदाहरणार्थ, वनस्पतीचे अवयव व त्याची कार्ये लक्षात आली की वनस्पतीच्या पानांमध्ये होणारी प्रकाश संश्लेषणाची क्रिया याचा संबंध विद्यार्थी लावू शकतात. तसे आशयवस्तूमधील सामान्य बोध निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू होते. यातून निश्चित आशयास आवश्यक असणारे पूर्वज्ञान व आशय यांच्या परस्पर संबंधातून जोडून आशयाकडे योग्य दिशेने विचार करण्यास सुरुवात करतात. अधिक स्पष्टतेसाठी पुढील कृती आहे ती करून पहा. या ठिकाणी एक कृती दिली ती तुम्ही करून पाहू शकता. त्याचबरोबर उपघटक 3, आशयवस्तूला बळकटी आणण्यासाठी करावयाच्या कृती. प्रकाश संश्लेषण हा आशय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अध्यापनाचे नियोजन विद्यार्थी पूर्वज्ञानाचा विचार व आशयाचा अभ्यास इथपर्यंत मर्यादित विचार करता येणार नाही, तर आशयवस्तूला बळकटी आणण्यासाठी काही कृती करणे अनिवार्य असते, जेणेकरून आशयाचा अर्थबोध व्यवस्थितपणे व अचूक होईल. संपूर्ण आशय विद्यार्थ्यांप्रत जाईल व विद्यार्थ्यांच्या स्मरणात आशय अधिक काळ राहील. शास्त्र हा असा विषय आहे की ज्यामध्ये प्रत्येक तत्वामागे, तत्व सिद्धांतामागे पुरावा लागतो. त्या पुराव्यांच्या आधारेच तत्व मान्य करण्यात आलेले असते. त्याप्रमाणे शास्त्र विषयातील प्रकाश संश्लेषण हा घटक अध्यापन करताना तो विद्यार्थ्यांना पटविण्यासाठी तसे आशयास बळकटी आणण्यासाठी खालील काही कृतींचा विचार केला गेला पाहिजे. शिक्षकांनी स्वतः प्रकाश संश्लेषणाचा प्रयोग करून दाखविला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या एकाच वनस्पती प्रकारातील प्रकाश संश्लेषण क्रिया स्पष्ट न करता विविध वनस्पतीमध्ये होणाऱ्या प्रकाश संश्लेषण प्रक्रियेचा उल्लेख विद्यार्थ्यांसमोर केला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतः प्रकाश संश्लेषणाचा प्रयोग करून पाहण्यास प्रवृत्त केले पाहिजे. प्रकाश संश्लेषण प्रयोगासाठी आवश्यक असणारी माहिती देऊन प्रयोग कृती संदर्भात मार्गदर्शन केले पाहिजे. तसेच प्रयोग साहित्य मिळविण्यासाठी मदत केली पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये प्रकाश संश्लेषण अभिक्रियेबाबत चर्चा घडवून आणली पाहिजे. विद्यार्थ्यांना शालेय बागेत जाऊन वनस्पती निरीक्षणाने प्रकाश संश्लेषणासंदर्भात माहिती मिळविण्यास प्रवृत्त केले पाहिजे. प्रकाश संश्लेषण क्रियेचे आकृतीद्वारे स्पष्टीकरण केले पाहिजे. जेव्हा विद्यार्थी या सर्व प्रक्रियेतून जात असेल तेव्हा त्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन प्रक्रियेत प्रत्यक्षात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन शिक्षकास मार्गदर्शन करता आले पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या मनात तयार झालेल्या चुकीच्या संकल्पना दूर करून अचूक आशय आत्मसात करण्यास प्रवृत्त केले पाहिजे. उदाहरणार्थ, वनस्पती कार्बन डायऑक्साईड घेऊन व ऑक्सिजन रात्रंदिवस सोडतात, ही चुकीची कल्पना विद्यार्थ्यांना प्रकाश संश्लेषणाच्या अभिक्रियेची समीकरणे व आकृती सांगितली पाहिजे. आकृतीद्वारे प्रक्रियेची माहिती लिहिण्यास प्रवृत्त केले पाहिजे. अशा प्रकारच्या कृती करण्याचा प्रयत्न केला तर आशयास नक्कीच बळकटी आणणारे निर्माण होईल. उपघटक 4, तांत्रिक शब्दांचे आकलन, संज्ञांची व्याख्या. विज्ञान विषयाचे अध्यापनशास्त्रीय विश्लेषण करताना आशयाकडून अध्यापनाकडे जावे लागते. त्यामुळे प्रथम आशयाचा विचार करणे आवश्यक आहे. सुरुवातीला आशयातील तांत्रिक शब्द व संज्ञा यांचा अभ्यास करणे गरजेचे आहे, कारण जोपर्यंत तांत्रिक शब्दांचे आकलन विद्यार्थ्यांना होणार नाही तोपर्यंत ते शब्दांमधील परस्पर संबंध जोडू शकणार नाहीत. त्यामुळे शब्दांचे आकलन होणार नाही, विद्यार्थी संज्ञांपर्यंत पोहोचू शकणार नाही, म्हणजेच त्या विद्यार्थ्यांना संज्ञांचा अर्थ, व्याख्या लक्षात येणार नाही. यावरून संज्ञा समजून घेण्यापूर्वी तांत्रिक शब्दांचे आकलन होणे गरजेचे असते. प्रकाश संश्लेषण या संकल्पनेच्या व्याख्येपर्यंत पोहोचण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रक्रिया, अभिक्रिया अशा विविध तांत्रिक शब्दांचा अर्थ समजला पाहिजे. तसेच कार्बन डायऑक्साईड, प्रकाश ऊर्जा, हरितद्रव्य, ग्लुकोज, संयुग, पिष्टमय पदार्थ, ऑक्साईड, ऑक्सिजन अशा संज्ञांचा अर्थ माहिती हवा. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड हे हवेतील घटक आहेत. या घटकांची कार्ये कोणकोणती आहेत याचे ज्ञान हवे. तसेच प्रकाश ऊर्जा व रासायनिक ऊर्जा म्हणजे काय, या दोन ऊर्जांमधील फरक कोणता हेही माहीत असणे आवश्यक आहे. हरितद्रव्य हे वनस्पतीमध्ये असते. या हरितद्रव्याचे कार्य काय आहे आणि संयुग आणि अभिक्रिया घडणे म्हणजे नेमके कोणती क्रिया असते ती या गोष्टींची माहिती करून असणे गरजेचे आहे. तेव्हा तो विद्यार्थी विविध संज्ञांच्या व्याख्या करू शकेल, तांत्रिक शब्दांचा अर्थ लावेल आणि तांत्रिक शब्द व विविध संज्ञा यांचा परस्पर संबंधाने प्रकाश संश्लेषण या प्रक्रियेचे किंवा संकल्पनेची व्याख्या करेल, अर्थ समजून घेईल. धन्यवाद.